मित्रांनो, आपण आज फांदीची भाजी तोडायला जाणार आहोत. मित्रांनो, फांदीची भाजी हे शरीरासाठी खूप चांगली असते. त्याचे तुम्ही फुंडके बनवून खाऊ शकता आणि कोरडी भाजी बनवून खाऊ शकता. ते भाजी खायला एकदम स्वादिष्ट असते मित्रांनो. चला तर मग ती भाजी आपण जंगलामध्ये जाऊन पाहू. मित्रांनो, हे बघा, तुम्हाला दिसतंय हे फांदीच्या भाजीसारखी आहे, पण ही फांदीची भाजी नाही आहे. तर आपण दुसरीकडे फांदीची भाजी जाऊन पाहू. फांदीची भाजी ही खूप चांगली असते मित्रांनो खाण्यासाठी आणि ती आपल्याला वर्षातून एक वेळा दिसते फक्त. या ठिकाणी आहे का ते आपण पाहू. खूप शोधावं लागते मित्रांनो ते भाजी, कारण असे बरेच वेल असतात, तर आपल्याला त्या वेलामध्ये जाऊन ती भाजी शोधावी लागते. नाही मित्रांनो, ती भाजी इथं, तर आपल्याला दुसरीकडे जाऊन बघावं लागेल. चला थोडं पुढे जाऊन पाहू. या ठिकाणी पण काही दिसत नाही आहे. वरती चढून पाहू थोडं. नाही मित्रांनो, ते या ठिकाणी पण नाही आहे. आता थोडं तिकडच्या साईडनं जाऊन पाहू आहे का ते. नाही मित्रांनो, इथे पण काहीच दिसत नाही आहे. आता आपण दुसरीकडे जाऊन पाहू. या ठिकाणी पण नाही मित्रांनो. हे जे वेल दिसत आहे ते फांदीच्या भाजीचे नाही आहे. फांदीच्या भाजीचे वेल कसे असतात ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला आपण थोडं पुढे जाऊन पाहू.
इकडच्या साईडनं आहे का ते बघू आपण. वरती जाऊन पाहू आता मित्रांनो. मला असं वाटतं त्या जाळीवरती दिसते मित्रांनो ते भाजी. चला आपण लवकर त्या भाजीजवळ जाऊ आता. आता आपण त्या फांदीच्या भाजीच्या जवळ आलो आहे आणि ते आता आपण हाताने कसे तोडतात ते पाहू. चला आपण आता भाजी तोडून घेऊ आणि ती कशी तोडतात ते मी तुम्हाला दाखवतो आता. हे बघा मित्रांनो, ती भाजी अशी तोडावी लागते. एक एक पान आपल्याला या ठिकाणी त्या भाजीचं काढावं लागतं. बघा मी कशी तोडतोय ती भाजी. असं आपल्याला एक एक पान तोडून घेणं पडतं, कारण भाजीचा वेल तोडणं पडते मित्रांनो. त्याचं एक एक पान आपल्याला काढून घेणं पडतं. ते भाजी शक्यतो काट्यावरतीच असते, तर आपल्या हातातला काटे लागेल नको, त्याची पण काळजी घेणं पडते. मित्रांनो, भाजी कच्ची पण खायला चांगली लागते. हे बघा मी कशी खातोय कच्ची भाजी. वेलावरची भाजी जर तुम्ही कच्ची खाल्ली तर ते पण फार चांगलं असतं मित्रांनो. तर मित्रांनो, या ठिकाणच्या भाज्या आपण पूर्ण तोडून घेतली आणि आता आपण दुसरीकडे भाजी पाहायला जाणार आहोत, कारण एका ठिकाणी ते भाजी काही जास्त नसते मित्रांनो, तर आपल्याला बरंच फिरावं लागतं. त्याच्यामुळे आपण जेवढी होती त्या ठिकाणची पूर्ण तोडून घेतले आणि आता आपण दुसरीकडे जातोय.
बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला भाजीच भाजी दिसणार आहे. आपल्याला फक्त काळजी हेच करायची आहे मित्रांनो की या भाजीमध्ये नेमकी फांदीची भाजी कोणती असते ती मी तुम्हाला दाखवतो आहे. हे बघा मित्रांनो, माझ्या हातामध्ये जे पानं आहे ते हे फांदीची भाजी आहे. त्या जाळीवरती खूप वेल आहे मित्रांनो, पण त्यामध्ये फांदीची भाजी कोणती आहे ते मी तुम्हाला बरोबर दाखवतो. आता माझ्या हातामध्ये जे पानं आहे ते फांदीच्या भाजीचे पानं आहे. आपल्याला असं एक एक पान पाहून तोडणं पडतं. बघा मी कसं एक एक पान पाहून तोडतो तिथे. असं ह्या ठिकाणी बरेच वेल आहे मित्रांनो. आता हा जो तुम्हाला वेल दिसतोय हा फांदीचा भाजीसारखा नाही आहे. आपल्याला दिसायला तो वाटतो की फांदीची भाजी आहे, पण हा वेल फांदीचा नाही आहे. कारण फांदीच्या भाजीचा जो वेल असतो मी तुम्हाला आता तोडून दाखवतो कसा असतो ते. आता माझ्या तिकडच्या हातामध्ये मित्रांनो फांदीचा भाजीचा वेल आहे, म्हणजे तो असा गोल आकाराचा असतो आणि हा इकडचा फांदीचा वेल नसतो. तर आपल्याला हे जे पानं असतात ते पानाकडे आपल्याला लक्षपूर्वक बघायचं आणि मग ते तोडायचं.
मित्रांनो, ही भाजी तुम्ही कशी पण बनवू शकता. तुम्हाला जर वाटलं पाणी टाकायचं, पाणी टाकून बनवू शकता. तुम्हाला जर वाटलं कोरडी बनवायची तर कोरडी पण बनवू शकता. आणि ह्या भाजीचे फुंडके खायला भारी मग लागतं, एकदम मस्त लागतं मित्रांनो. ही जी भाजी असते ते मित्रांनो आपल्याला दररोज दररोज खायला मिळत नाही, ते फक्त वर्षातून एकदाच असते. ज्या टायमाला पावसाळा येतो त्याच टायमाला ही भाजीचं जे वेल असतो तो वेल जगतो. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही या भाजीचा एकदा स्वाद घेऊन बघा, खूप छान भाजी असते. मित्रांनो, या ठिकाणी आता आपली भाजी तोडून झालेली आहे मित्रांनो. आता काही 2-4 पानं आहे ते पण आपण तोडून घेऊ. आणि आता मी तुम्हाला भाजी जे तोडलेली आहे ते भाजी मी तुम्हाला दाखवतो. आता मी एवढ्या टायमामध्ये किती भाजी तोडून दाखवली ती मी तुम्हाला आता दाखवतो मित्रांनो. आता पूर्ण भाजी तिथली संपून गेली आहे, तर आपण आता सर्व भाजी तोडून घेतलेली आहे. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा मित्रांनो. बघा मित्रांनो, माझ्या हातामध्ये तुम्हाला दिसते फांदीची भाजी मी आता पूर्ण तोडून घेतलेली आहे. हे बघा मित्रांनो, फांदीची भाजी.